10 किलो कोकमाने जी सुरुवात केली होती ते आज 20 टनापर्यंत आपण कोकम वगैरे परचेस करतो. पण हा जो माझ्यासाठी प्रवास होता खूपच खडतर होता. मार्केटिंग जे करणं होतं ते खूप खडतर होतं, पण आपले जे उमेद अभियानामुळे मला ते शक्य झालं. व्यवसाय सुरू केला, पण व्यवसाय हा आपल्या मार्केटमध्ये आणायचा तर खूप खूप कठीण परिस्थिती होती. मार्केटमध्ये गेले तर वेगवेगळ्या प्रकारचे ब्रँड आणि मोठ्या मोठ्या कंपन्या आपल्या कॉम्पिटिशनला होत्या. त्याच्यातून आपल्या पदार्थाला किंवा आपल्या प्रोडक्टला आपल्या मार्केटमध्ये बसवायचं आहे, त्यासाठी खूप हार्डवर्क करायला लागलं. ह्या छोट्या गावात आम्हाला बाहेर काढण्यासाठी उमेद अभियानाची खूप मोठी साथ मिळाली. कोकण सरस, महालक्ष्मी सरस किंवा बाकीचे जे अनुदान उमेद अभियानामुळे मला मिळाले व्यवसाय वाढवण्यासाठी, तर त्याच्यामुळे उमेद अभियानाचे मी खूप आभार मानते की मला जी तळागाळातून जी वर काढण्यासाठी मदत जी झाली ती उमेद अभियानामुळेच झाली.
स्मिता वैद्य यांनी उमेद अभियानाच्या मदतीने सुरू केलेल्या वैद्य फूड्स या व्यवसायाने अनेक महिलांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण केल्या आहेत. त्यांच्या व्यवसायातून दररोज 10 ते 15 महिलांना रोजगार मिळतो, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक उन्नतीला हातभार लागतो.
माझ्याकडे 13 ते 14 महिला काम आज करतायत. गावातल्या आजूबाजूच्या महिला मला हे करतात, त्याच्यासाठी मी 300 ते 350 रुपये वगैरे त्यांना पर डे करते. माझ्या व्यवसायामध्ये मला फळं प्रकार जास्त लागतात, जसं आवळा आहे, कोकम आहे, तर मी ते पूर्ण इथल्या लोकल शेतकऱ्यांकडून घेते. त्याच्यामध्ये पडलेला किंवा नासलेला माल आम्ही कधीच उचलत नाही. ताजेपणा किंवा काय असेल तर चेक करूनच आपला माल येतो आणि ते आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे एक टेस्ट राहते जी आपल्या ब्रँडला पुढे नेण्यासाठी खूप उपयोगी आहे.
स्मिताताईंचा व्यवसाय विविध प्रकारच्या सरबत आणि कोकम उत्पादने तयार करण्यात विशेष आहे. ही उत्पादने शुद्ध आणि नैसर्गिक पद्धतीने तयार केली जातात. त्यांचा कच्चा माल थेट शेतकऱ्यांकडून बांधावर जाऊन खरेदी केला जातो.
माझ्या वैद्य फूड या ब्रँडमधून वेगवेगळ्या प्रकारची सरबतं बनवते. त्याच्यामध्ये कोकम सरबत, आवळा सरबत, लाल पेरू सरबत, लिची सरबत अशी ओरिजिनल फळांपासून बनवलेली सरबतं आहेत. जो आवळा हा पाचक असल्यामुळे आवळा हा शरीरासाठी खूप चांगला आहे, त्याच्यामुळे 3 प्रकारचे आपल्या कँडी बनतात. आणि मसाल्यांमध्ये आपण जो इथे मसाला बनवतोय ते वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत, जे एकच मसाला वापरून आपण अनेक प्रकारच्या चवी बॅलन्स करू शकतो व्हेज नॉनव्हेजसाठी. असा अलिबाग स्पेशल आपला मिक्स मसाला आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे पावभाजी, सांबार वगैरे बाकीचे मसाले आहेत. आपल्याकडे टुरिस्ट असल्यामुळे मसाल्यांना खूप चांगली मागणी आहे. आपल्या सगळ्याच ब्रँडचं जी चव आहे ती खूप छान आहे. आज माझा टर्नओव्हर 50 ते 60 लाखापर्यंत आहे. तर मी एवढंच सांगेन की महिला तू घे उंच भरारी, फिरू नको माघारी.
माझ्या जीवनाची मी झाले शिल्पकार, उमेदच्या सोबतीने झाली स्वप्ने साकार.